नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. स्वामींच्या मुकुटाला स्पर्श करताच पंधरा सेकंदात तुमच्या घरात आनंदाची बातमी येईल. श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्या पुढे माऊली रूपात आलो आहे. तू माझे स्मरणगामी रूपात करतोस हे मी जाणतो, म्हणूनच आज मी तुझ्या पुढे माऊली रूपात आलेलो आहे. स्वामी म्हणतात, तुझा विजय मी स्वतः निश्चित केला आहे. तू त्या मार्गाने जाशील तिथे तुला तो विजय प्राप्त होईल, कारण तो मी माझ्या आशीर्वादाने तुझ्यासाठी निश्चित केला आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा माझे स्मरण करता, नित्य माझे नामस्मरण करता आणि माझ्याजवळ येऊन प्रेमाने असा हाक मारता, तेव्हा तेव्हा मी माझ्या बाळांना एकटे सोडून इच्छित नाही. त्या त्या क्षणाला मी त्यांच्यासोबत आहे. जेव्हा ते माझे स्मरण करतात, मला ते हाक देतात, त्यांनी दिलेले प्रेमाने हाक मी ऐकतो आणि त्यांचे कोणते जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी माझी शक्ती त्यांच्यासाठी कार्य करायला लागते आणि त्यांच्यासोबत ते चमत्कार घडू लागतात. आताही तसेच काही आहे तुझ्यासोबत घडणार आहे. देव म्हणतात, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे. तू जे काही संघर्ष करत आहेस, जे काही कष्ट करत आहेस आणि त्या दिशेने प्रयत्न करत आहेस, तर तुला त्यामध्ये मोठे यश प्राप्त होणार आहे. तुला तो विजय प्राप्त होणार आहे. बाळा, ते तुझ्या जवळून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ते तुझ्याकडून कोणीही लुबाडून घेऊ शकत नाही. ज्या यशावर तुझे नाव कोरलेले आहे ते यश तुलाच प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुमच्या कार्यात कोणीही अडथळे आणून पाहतात, तुझ्या कार्यात ते कोणी विघ्न आणून पाहतात, त्याला मी ती योग्य समज देऊन तुझ्यापासून वेगळी करू इच्छितो. त्याची तू आता चिंता करू नकोस. त्यांना आजपर्यंत तुझ्या कार्याचे काही अडथळे आणले आहेत, त्यांना दूर करण्याचे चान्स तुझ्या देत आहेत. तुझे देव स्पर्श समर्थशाली आहेत. तुझा देव समर्थ आहे. तू विश्वास ठेव. आजपासून तुझ्या कोणत्याही कार्यात विघ्न येणार नाही. तू हिमतीने पुढे चालत राहा, कारण तुझ्यासाठी नवनवीन आशीर्वाद आणि नवनवीन चमत्कार माझे देवदूत घेऊन उभे आहेत. तो तुझ्या मार्गाने पुढे चालत राहा, तुझे कर्म करत राहा, कारण तुला ते मोठे यश प्राप्त करायचे आहे. तू तुझे ध्येय निश्चित केले आहे, त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुझा देव तुझी मदत करत आहे. आज देखील जो कोणी माझा प्रिय बाळ प्रेमाने आणि पूर्ण श्रद्धेने हा संदेश ऐकत आहे, त्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला माझा आशीर्वाद आहे. तू ते यश लवकरात लवकर संपादन करत राहणार आहे. त्याच्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे. देवाने ती निश्चित केली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू मला गुरु मानले आहे. मी तुझा समर्थ आहे. मी तुझ्या भ्रमण मी तुझा नायक आहे. तू माझ्यावर प्रेम करतो, श्रद्धा करतोस आणि भक्ती देखील करतोस. तू भक्तीने श्रद्धेने माझ्यापर्यंत आला आहेस. सध्या भक्तीच्या नात्याने तू मला गुरु मान्य आहेस. गुरु मानले आहे तर मी माझा आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतो. या तुझ्या काही अडचणी आहेत, ते काही दुःख आहेत, ज्या काही यातना आहेत ते आज या क्षणाला संपवण्याचा आशीर्वाद मी तुला देत आहे. बाळा, इथून पुढे तुला ते कष्ट सहन करावे लागणार नाही, तुला ती दुःख सहन करावी लागणार नाहीत. तू फक्त तुझे कार्य करत पुढे चालत राहा. थकून जाऊ नकोस, थांबू नकोस, नामस्मरण मात्र चुकवू नकोस. जेव्हा तू हे सर्व ऐकशील तेव्हा तुला एकामागे देखील तुझ्या गुरुने तो दाखविला असेल. बाळा, त्या मार्गावर चालत राहा. तू मला समर्थ म्हणतोस ना, तरी मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुला कुठेही थांबायची आवश्यकता नाही. तू तुझे कार्य करत पुढे चालत राहा. तुझ्या कर्मातून तुला ती गती प्राप्त होईल. तुला ते मोठे यश संपादन करायचे आहे. तुला ते ध्येय गाठायचे आहे. तुला ती विपुलता प्रसन्नता प्राप्त करायची आहे. तो मार्ग मी तुला नक्कीच दाखवेल. बाळा, तुला फक्त त्या मार्गावर पुढे चालत राहायचे आहे. जे कोणी स्वामींच्या प्रिय बाळ या क्षणाला स्वामींचा दिव्य संदेश ऐकत आहेत त्यांनी विश्वासाने स्वामींनी दिलेले आशीर्वाद स्वीकार करतो. होय, स्वामी ते स्वीकार करतो असे कमेंट करा. देव तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करतील. तुम्हाला खूप काही अडचणी असतील तरी घाबरू नका. देवाचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ ह्याला विसरू नका. देव कधी कधी तुमच्या परीक्षा देखील घेतो. त्या परीक्षांना घाबरू नका. त्या परीक्षेनंतर मिळणारे मोठे यश तुमच्यासाठी देऊ इच्छितो. जेव्हा तुम्ही परीक्षेत येता तेव्हा त्या परीक्षेत न घाबरता जर तुम्ही पुढे गेला तर ते काही सर्व सिद्ध करून तुम्हाला देवासमोर मांडले तर देव न इच्छेला ना अपेक्षित केलेले आशीर्वाद तुमच्या दिशेने नक्कीच जातील. यावर विश्वास ठेवा. देवाचे चमत्कार तुमच्यासोबत घडवायला लागतील. तुमच्या त्या काही इच्छा आहेत ज्या आजपर्यंत अपुरी आहेत त्यासाठी देवाची प्रार्थना करा. तुम्हाला जे काही कर्म दिले आहे ते योग्य तऱ्हेने करत राहा. कोणाचा आपल्या वणेने अपमान करू नका, कोणाला खाली पाडू नका. देवाच्या हाती सर्व काही आहे. देव सर्वांना सद्बुद्धी देतात आणि ते कार्य देखील करून घेतात. त्यामुळे देवाच्या नामात राहा. देवाचे अखंड चिंतन करा. देव सर्व काही घडवू शकतात. जे काही तुम्हाला आज अशक्य वाटत आहे ते देखील देवासाठी सहज शक्य आहे. म्हणून देवाच्या अपार शक्तीवर विश्वास ठेवा. आज जर तुम्हाला काही नकारात्मकतेने भरलेले असेल तर देवाकडे प्रार्थना करा की देव मला यातून मुक्तता करा. देव नक्कीच तुमची कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन मदत करतील. देवाचे सामर्थ्य अफाट आहे. आज त्या भेट गोष्टीसाठी तुमची नकारात्मक विचार करत असाल, खूप काही विचार करत आहात, देवांना सर्व काही शक्य आहे. देवासाठी अशक्य असे काहीच नाही. म्हणून सर्व काही देवावर सोपवा. देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाचे चिंतन, देवाचे ध्यान, देवाचे स्मरण, तुम्ही जे सेवा करत आहात त्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी प्रेरणादायी आहेत, तुमच्यासाठी चमत्कारिक आहेत, ते तुमच्यासाठी अद्भुत आहेत, ते तुमच्या दिशेने येत आहेत, यावर विश्वास ठेवा.
देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी गुरु सुरू आहेत. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला संदेश ऐकत आहे त्यावर देवाची निरंतर कृपादृष्टी आहे. म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत निवडून आलेला आहात. देवाची इच्छा प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ प्रेमाने लिहायला विसरू नका. देवाला तुमच्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे तुमच्यापेक्षा जास्त कळले. जर तुम्हाला काही वस्तू पाहून या गोष्टीपासून दूर ठेवल्या जात असेल तर तुमच्या हितासाठीच असेल, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. कारण देव सतत योग्य वेळेवर तुमच्याकडे येईल यावर विश्वास ठेवा. तुमच्याकडे येईल यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कृपादृष्टी केली तर तुमच्याकडे नक्कीच येईल. या नात्यासाठी तुम्ही ते प्रयत्न करत आहात त्या प्रेमासाठी ठेवावा लागेल. थोडा धीर धरावा लागेल. तुम्ही ज्यासाठी प्रयत्न करत आहात ते सर्व कार्य होण्यासाठी देव तुम्हाला काय संकेत देतील त्यावर विश्वास करा. देवाचे चमत्कार तुमच्यासाठी लवकरात लवकर घडणार आहेत यावर विश्वास ठेवा. देवाचं कार्य अनंत आहेत आणि ती अनंत काळापासून सुरू आहे. प्रत्येक भक्ताने देवाचे नामस्मरण करा, परमेश्वराचे चिंतन करा. त्यामुळे तुम्हाला काही अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. देव तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नांना जाणतात. आज तुम्ही देवापुढे जे काही प्रार्थनापूर्वक मागाल ते तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होणार आहे यावर विश्वास ठेवा. देवाचे चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. देवाचा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात तेव्हा कमेंटमध्ये देव मान आहे हे लिहायला विसरू नका. देवाचे चमत्कार तुमच्या पाठीशी उभे आहेत. देव म्हणतात, थांबा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर विश्वास ठेवा. अधिक भरोसा बसणार आहे. तुमच्यासमोर दूत खूप चमत्कार पाठवणार आहेत. मी पाठवतो, निश्चित राहा. माझा चमत्कार स्वीकार करण्यासाठी सज्ज राहा. तू चांगले कर्म करत राहा, कारण मी तुझ्यावर लक्ष केंद्रित करून आहे. तेव्हा माझे आशीर्वाद स्वीकार करा. देव म्हणतात, तुमच्या अडलेल्या कार्यात तुम्ही माझी मदत तुला घडणार आहे, तुला होणार आहे. मी त्यासाठी या संदेशाची योजना करून तुझ्या प्रेम देत आहे. निश्चित राहा बाळा, तुझी ते कार्य होणार आहे. विश्वास ठेवा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुला आता खूप काही विश्वास बसणार आहे. तुझ्या त्या अडचणींना सांग, तुझा देव मान आहे, तुझ्या देवात अपार शक्ती आहे. तुझ्या देव तुझ्यासाठी चमत्कार करणार आहे. तुझ्याकडे ते सुख आनंद आणतो, ती विपुलता प्राप्त होणार आहे. ज्या नातासाठी, त्या प्रेमळ नात्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात ते सुसंवाद तुम्हाला साधायचे आहे. त्यासाठी देव तुम्हाला ते लवकरच त्या इच्छा पूर्ण करतील. स्वामी देव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहेत. तुम्हाला जे काही मागायचे आहे ते मागा. देवाला प्रार्थना करा. देव तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतात. हे तुम्ही आता या क्षणाला मागत आहात त्यासाठी तुम्हाला सामर्थ्य देऊन, धैर्य देऊन, धैर्य देऊन तुमची अडचण दूर करून स्वामी माऊली चरण प्रार्थना केली. सेवा स्वामीचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.